भारतीय स्वातंत्र्य दिन ठिकठिकाणी मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात देशभरामध्ये साजरा झाला. कळवण तालुक्यातील शिरसमणी या गावी भारतीय स्वातंत्र्याचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. गावागावांमध्ये, खेड्यापाड्यांमध्ये हर घर तिरंगा ही मोहीमही राबविण्यात आली. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी कळवण तालुक्यातील शिरसमणी येथील गावातील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व प्रभात फेरीद्वारे लोकांना पटवून दिलं. यावेळी लेझिम तसंच ढोल ताशाच्या गजरामध्ये स्वातंत्र्य दिनाचा जयघोष करत शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली प्रभात फेरी काढण्यात आली. प्रथम गावातील ग्रामपंचायत प्रांगणातील ध्वजपूजन पुष्पा वाघ यांनी केलं. तसेच ध्वजारोहण गावाचे माजी उपसरपंच, शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ग्रामीण उपजिल्हाध्यक्ष जितेंद्र आबा वाघ यांच्या हस्ते पार पडलं. शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांनी ढोल आणि लेझिमद्वारे नृत्य सादर केलं. त्यानंतर प्राथमिक शालेय प्रांगणातील ध्वजारोहण शालेय समितीचे अध्यक्ष व सदस्य तसेच सरपंच उखा पवार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शालेय विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून काही गीतही सादर केली. या कार्यक्रमासाठी गावातील प्रथम नागरिक सरपंच उखा पवार, उपसरपंच श्रीकांत वाघ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, तलाठी, पोलीस पाटील, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन, संचालक मंडळ, प्राथमिक शालेय शिक्षक व शिक्षिका, महिला बचत गटातील प्रमुख महिला, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी तसेच राजकीय, धार्मिक, सामाजिक, खाजगी क्षेत्रातील मान्यवर, गावातील महिला, पुरुष, तरुण वर्ग, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star twenty four fast न्यूजसाठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.